नमस्कार मित्रांनो, आज आपण आहोत सांगली बसस्थानकामध्ये. तर आत्ता आपण कृष्णाकाठी वसलेल्या सांगली येथून पंचगंगा नदीकाठी वसलेल्या इचलकरंजी शहरापर्यंत आज आपण प्रवास करणार आहोत. आपल्या इथे पाठीमागे सांगली मुंबई सेंट्रल गाडी लागलेली आहे. समोर आपल्याला इथे सांगली ते इचलकरंजी गाडी लागणार आहे. ही आपली सांगली ते मुंबई सेंट्रल गाडी लागलेली आहे 1270. प्रत्येक 15 मिनिटाला सांगली ते इचलकरंजी अशी बस सेवा आहे. आपल्या सांगलीमधून इचलकरंजीला व इचलकरंजीमधून सांगलीला भरपूर लोक प्रवास करतात. शाळकरी विद्यार्थी, महाविद्यालयीन विद्यार्थी, तसेच जे लोक कामावर जातात ते या गाड्याने प्रवास करतात. सांगली बसस्थानक, सांगली जत गाडी, ही गडहिंग्लज बीड गाडी. इकडे सिटी बस लागतात मिरज वगैरे. समोर निम शिरगाव गाडी लागलेली आहे जयसिंगपूर मार्गे. ही इस्लामपूर 11:20 झालेले आहेत. त्या समोर पण इचलकरंजी गाडी लागलेली आहे, परंतु ती MS आहे. ही सोलापूर शिराळा, सोलापूरवरून मुक्कामवरून आलेली गाडी थांबले, सकाळी 6ला निघलेली. आत्ता समोर आल्या आपल्याला गाडी सांगली इचलकरंजी, इचलकरंजी आगाराची आहे. ही पण इचलकरंजी आगाराची आहे. हिच्या मागे एक MS आहे, ती पण इचलकरंजीचं लागलेली आहे, परंतु सांगली आगाराची आहे, त्याच्या मागं आहे. तर आपण या गाडीने जाऊ. बरोबर 11:30 वाजल्यात. आपण सांगली बस स्थानकातून निघत आहोत. या बाजूला कोल्हापूरला बस लागतात. सांगली ते इचलकरंजी 40 रुपये तिकीट आहे एका व्यक्तीसाठी.
हा आपला मिरजला रस्ता जातो, रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्ग, अंकली गाव. आता आपल्याला कृष्णा नदी लागते इथे अंकली पूल. तर आता कृष्णा नदीला पावसाळ्यात पूर आलेला आहे, त्यामुळे पाणी पातळी बघू शकताय किती वरती पाणी आलेलं आहे व इतर वेळी पाणी खूपच खालती असतं. तर सध्या इथे पाणी पातळी जवळपास 44 फूट आहे व सांगलीमध्ये आयर्विन पुलाजवळ 40 फूट कृष्णा नदीची पाणी पातळी आहे. तो जो पलीकडचा पूल आहे तो रेल्वेचा पूल आहे, रेल्वे मार्ग कोल्हापूर ते मिरज. आता आपण सांगली जिल्ह्यामधून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये प्रवेश केला. कोल्हापूर जिल्हा चालू झाल्यानंतर लगेच इथं उजवीकडे बायपास रस्ता चालू होतो आपला. तर आपल्या ज्या बायपासच्या गाड्या असतात त्या इकडून जातात, परंतु इथं जरा पुढे पाणी आल्यामुळे बंद आहे रस्ता. या बाजूला पोलिसांनी बॅरिकेड लावून रस्ता बंद केलेला आहे, कारण इथे जरा पुढे पुलावरती पाणी येतं.
गाड्या नाही यायला मर्दा.
हे आपले डावीकडून मिरजेकडून उजवीकडे कोल्हापूर रेल्वे लाईन पास होते.
बंद आहे,
कणकवली लातूर गाडी, त्याच्या मागे मिरज गाडी होती. उदगाव बस स्थानक उजव्या बाजूला आहे, तिकडे बस स्थानक. हा डावीकडे बायपास, जयसिंगपूर बायपास आहे. या डाव्या रस्त्याने गेलं की तुम्ही शिरोळसाठी जाऊ शकताय. डावीकडे शिरोळ, नरसेवाडी, कुरुंदवाड.
Kolhapur Solapur, Kolhapur Solapur. तसेच आता कोल्हापूर आटपाडी व जत रत्नागिरी जत गाडी आता आपल्याला पास झाली. आता डावीकडे जयसिंगपूर बस स्थानक, गगनबावडा मुरुम 41-43, नांदणी मार्गे इचलकरंजी ही गाडी इचलकरंजीला जाऊन आली. जयसिंगपूर बस स्थानक हे नवीन बांधलेलं आहे, जुनं या बाजूला. या प्रवासामध्ये आपलं अंतर काही जास्त नाही आहे. सांगली ते इचलकरंजी फक्त 27 ते 28 किलोमीटर आहे. त्याच्यातला आता आपण 10 किलोमीटर प्रवास पूर्ण केला सांगली ते जयसिंगपूर.
मिळाली मिळाली.
व जयसिंगपूरमधून पुढे आपला जो सांगली ते कोल्हापूर मुख्य रस्ता आहे तोच निम्म्याला जास्त लागतो.
मोकळी होती, शेड होती, ती निघाली पटकन.
व कोंडिग्रे फाटा म्हणजे इचलकरंजी फाट्यापासून आतमध्ये तेवढं 8 ते 9 किलोमीटर आपल्याला डावीकडे वळायला लागतं.
परत सगळे गोंधळ हेच चालले.
तेव्हा मग खोतवाडी एक गाव लागतं, बाकी लगेचच इचलकरंजी शहर चालू होतं.
निघाले
इचलकरंजी शहर हे हातमाग उद्योगाचे एक प्रमुख केंद्र म्हणून ओळखले जाते. येथे जे आपलं कापसापासून सूत धागा बनवलेला असतो, त्यापासून कापड निर्मिती केली जाते.
बस चालता चालताच मिळाली दारावर
त्यामुळे इचलकरंजी हे उद्योगाचे एक प्रमुख केंद्र आहे.
दुपारी म्हणाले, कशातून गेलीस एवढ्या लवकर?
व इचलकरंजी पंचगंगा नदी किनारी वसलेलं एक शहर आहे.
थांबत नाही, कंडक्टर उतरत नाही
बाकी आपलं व्हिडिओचं काय व्हायलंय, मागच्या वेळेस आपण 15 जूनला व्हिडिओ केला व 23 तारखेपर्यंत सांगली ते शिराळा भाग 1 व 2 हे व्हिडिओ आले.
हो,
त्याच्यानंतर 30 तारखेला पण पाऊस चालू होता. जयसिंगपूर बस स्थानकामधून आता बस बाहेर पडत आहे. 11:45 झालेले आहेत. आता डावीकडे आपल्या बस कुरुंदवाडसाठी बाहेर या रस्त्याने जातात. त्यामुळे 30 तारखेला पण आपला व्हिडिओ काही झाला नाही, बारीक पाऊस होता रिमझिम. 7 तारखेला मी सांगलीत येऊन गेलो, ढगाळ वातावरण होतं व दुपारच्या पुढे पाऊस पण चालू झाला 2:30च्या पुढे सांगलीत. व 14 तारखेला तर दिवसभर पाऊस होता. 21 तारखेला पण पाऊस भरपूर, म्हणजे 21 तारखेला पण पाऊस होता. आज 28 तारखेला त्यातल्या त्यात पाऊस उघडीप आहे, म्हणून आज व्हिडिओ करतोय.
हा उजवीकडे रस्ता चिपरी गावामध्ये जातो. पुढून पण आहे एक रस्ता. हा आता डावीकडून जयसिंगपूर बायपास शिरोळकडून आलेला रस्ता, उजवीकडे कोल्हापूर. हा पुन्हा एकदा चिपरी फाटा. LS 7252. हा कोंडिग्रे फाटा, डावीकडे कोंडिग्रे. इचलकरंजी फाटा. आता आपण डावीकडे वळणार इचलकरंजीसाठी. सरळ पुढे तमदलगे, हातकणंगले, चौकात, शिरोली नाका, कोल्हापूरला सरळ पुढे डावीकडे आपण इचलकरंजीसाठी वळतो.
10:21 हात केला चालक दादांनी. आत्ता आलेलो आहोत आपण खोतवाडी या गावामध्ये. खोतवाडी मुख्य बस स्टॉप. उजवीकडे आपलं तारदाळ म्हणून गाव आहे त्या जवळच, तर उजवीकडे रस्ता तारदाळ गावामध्ये जातो. हा डावीकडून रस्ता हरोली, जांभळे, यड्राव गावातून आलेला. ती जी मगाशी एक नांदणी मार्गे गाडी होती ती इकडून होते.
उजवीकडे कोरोची, शहापूर औद्योगिक वसाहत, इचलकरंजी औद्योगिक वसाहत, शहापूर, कोरोची. ही समोरून गाडी आल्या, या गाडीनं मी आलतो सांगलीत. 3873 आटपाडी इचलकरंजी, इचलकरंजीत जाऊन माघारी आता निघाले आटपाडीला. आता आपली गाडी उजवीकडे वळणार. हा आला राजवाडा चौक. डावीकडे आपल्याला कागल तसेच शिरदवाड, बोरगावला जाण्यासाठी डावीकडे तुम्ही जाऊ शकता. हुपरी, कागल. हा राजवाडा चौक. आता आपण बस स्थानकामध्ये जाणार आहोत. इचलकरंजी सांगली 9570 1023 सांगली. मगाशी आपल्याला सांगलीत लागलेली इचलकरंजी गाडी. महात्मा गांधी चौक.
या बाजूला बस स्थानक आहे, परंतु इकडून जातात, इकडे वन वे आहे. गर्द झाडे तुम्ही बघू शकताय, वडाचे झाड, राणीची बाग म्हणजे. तसेच आपल्या उजव्या बाजूला छत्रपती शाहू महाराज क्रीडांगण मैदान आहे व हा जो चौक आला तो छत्रपती शिवाजी महाराज चौक शिवतीर्थ म्हणून ओळखला जातो. इथे पलीकडच्या बाजूस आपले इचलकरंजी बस स्थानक, मध्यवर्ती बस स्थानक इचलकरंजी, पलीकडे बस स्थानक. 12:25, बरोबर एक तासामध्ये आपण इचलकरंजी बस स्थानकात आलेलो आहोत. इचलकरंजी बस स्थानक कडे नवीन प्लॅटफॉर्मचं काम चालू आहे व समोर छत्रपती शिवाजी महाराज चौक, इचलकरंजी बसस्थानक बाहेरची बाजू. इचलकरंजीमधून शिरदवाड, अब्दुललाट मार्गे कुरुंदवाड जाणाऱ्या गाड्या, तसेच नरसेवाडी, कागल, उपरी मार्गे जाणाऱ्या गाड्या बंद आहेत. पुलावर पाणी आलेलं आहे पंचगंगा नदीच्या, त्यामुळे बंद आहेत. इचलकरंजीमध्ये बस स्थानकाचं नूतनीकरणाचं काम चालू आहे.
तसेच या बाजूला सिमेंटचा पूर्ण रस्ता करण्याचं काम चालू आहे व जे निम्मा भाग आता चालू आहे बस गाड्या लागण्यासाठी व निम्मा भाग आता काम चालू आहे. जसे की हे बसण्यासाठी जे बाकड्याची व्यवस्था व इथे फरशीचं काम वगैरे व सिमेंटचा रस्ता. सिमेंटचा रस्ता बऱ्यापैकी बनवून तयार आहे एका बाजूचा व या बाजूला बसेस लागतात व आपले प्रवासी वर्ग इथे निम्म्या याच्यामध्ये बसस्थानक चालू आहे व निम्म्यात काम चालू आहे. इचलकरंजी बसस्थानक वेळापत्रक पुणे, भिवंडी, इचलकरंजी, शिर्डी, मुंबई, छत्रपती श्री संभाजी महाराज नगर यांच्या छत्रपती श्री संभाजी महाराज नगर सिडको बसस्थानकावरती बस जातात. आपण त्यांच्या गाडीनं प्रवास केला. उपरी औंध, औंध उपरी ही सांगली आगाराची गाडी असते. कवठे महांकाळ, जमखंडी, मिरज, इस्लामपूर. इकडून मुख्य आत येण्याचा मार्ग, इकडे चौकशी कक्ष, इकडे फलाट 1 2 3 4 5 6 इकडे पण आहेत. निम्मे काम चालू आहे. समोर इचलकरंजी सोलापूर, हे समोर इचलकरंजी कोल्हापूर बस लागलेल्या आहेत. आपल्या ज्या सांगली मिरज जाणाऱ्या गाड्या बसस्थानकाच्या समोर बरोबर लागतात, कारण इकडे बसस्थानकामध्ये रस्ता करायचं काम चालू आहे व प्लॅटफॉर्म दुरुस्तीचं. ही आपली म्हसवड इचलकरंजी गाडी येऊन थांबल्या, चालक दादा जेवाय गेल्यात व ही 11:30 फलटण इचलकरंजी थांबलेली आहे, थोड्या वेळाने निघेल. सांगली ते इचलकरंजी प्रवास कसा वाटला ते कमेंट सेक्शनमधून जरूर कळवा व हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.